नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. संक्रांतीचा सण आता जवळ आला आहे, त्यासाठी अगोदर आपण भोगीची भाजी तयार करायची आहे, त्याची तयारी करूयात. संक्रांतीच्या सणाला खूप छान असं महत्त्व आहे, त्यामुळे सर्व भाज्या पण छान येतात व थंडी असते, त्यामुळे तिळाचे पदार्थ खायला छान लागतात. त्यासाठी आपण रेसिपीला सुरुवात करूया. बघू शकता किती छान अशी भाजी आपली मिक्स भाजी ही तयार झालेली आहे. गाजर हे सर्व भाज्या खूप ताज्या ताज्या आणि सगळीकडे छानच भाज्या मिळतात, त्यामुळे ही भाजी खायला आणि त्याबरोबर तीळ लावलेली बाजरीची भाकरी असा आणि मुगाची खिचडी, दही असा खूप छान असा मेनू आणि पौष्टिक, हेल्दी, सात्विक असा हा मेनू आहे. भोगीच्या दिवशी आपण हा नैवेद्यासाठी करतो. शरीराला उष्णता देण्याचे कामही हे पदार्थ करतात. त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे, बघू शकता. सर्व शेंगसोला घेतलेला आहे. गाजर, बटाटा, हरभरा, पावटा, वाटाणा, वांग, चाकवत हे सर्व जिन्नस धुवून सोलून घेतलेले आहेत. वांगी पण ह्या दिवसात छानच मिळतात, त्याचीही काय चव छान लागते. अगदी तुम्ही भाजून जरी खाल्लं ना तरी पण खूप, त्यात तिखट मीठ घालून खाल्लं तर खूपच छान लागते. या दिवसात नक्की सर्व भाज्यांचा आस्वाद घ्या. मंडईत पण खूप साऱ्या भाज्याच भाज्या आलेल्या आहेत. हेल्दी रेसिपी आहे. भोगीला आपण नैवेद्यासाठी हा सर्व शेंगसोला तयार करतो. बघू शकता किती छान असं डोळ्यालाही खूप छान वाटतं आणि तोंडाला, जिभेलाही ही भाजी खूपच छान लागते. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्व जिन्नस सोलून घेतलेले आहेत, छान असे हिरवेगार, किती छान वाटते डोळ्याला बघायला पण. कलरफुल भाज्या, वांगी पण अशी सर्व बारीक चिरून घ्यायची आहे.
पाण्यामध्ये ठेवायची आहे, म्हणजे काळी पडत नाही. ही टीप आहे. हरभरा सोलून घ्यायचा आहे. कोवळे हरभऱ्याचे दाणे तर अप्रतिम लागतात. ओलं खोबरं त्याचं आपण वाटण करून घेणार आहोत. साधारण 2 चमचे आपण तीळ घालून घ्यायचे. या दिवसात थंडी असते, तिळामुळे आपल्या शरीरात उष्णता निर्माण होते व छान असं थंडीचं प्रमाण जास्त असतं. वाटण तयार. तेल घालून घ्यायचं आहे 1 चमचा. जिरे, मोहरी चांगली तडतडली की मग आपण भाज्या घालायच्या आहेत. मस्त अशी खमंग फोडणी तयार करून घ्यायची आहे. हळद, त्यानंतर आपण तयार केलेलं वाटण घालायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. गरम मसाला 1 चमचा, लाल तिखट अर्धा चमचा. एक 5 मिनिटं परतून घ्यायचं आहे छान. भाज्या धुवून घालायच्या आहेत. चवीनुसार मीठ. पुन्हा परतून घ्यायचं एक 5 मिनिटं.
छान असा वास येतोय, खमंग असं भाजी परतलेली आहे. खूपच छान अशी चव लागते बाजरीच्या भाकरीबरोबर, तीळ लावलेल्या भाकरीबरोबर खायला घ्यायची. कुकरला झाकण लावायचं आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे, अगदी भाज्या शिजण्यापुरतं. तुम्हाला जर रस्सा हवा असेल तर तुम्ही थोडं जास्तही घालू शकता. त्यानंतर झाकण लावून 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. भाजी तयार. बघू शकता किती छान अशी भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशा छान छान रेसिपी मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. कशी वाटली नैवेद्याची भाजी? भाजी तयार.